द मॅजिशियन पर्यायी नावे: द मॅगस, द जुगलर, द माउंटेबँक नंबर I अंकशास्त्र दुवे, X, the wheel of fortune आणि एकोणीस, सूर्य ज्योतिषीय चिन्ह किंवा ग्रह, बुध घटक, हवा, तसेच ईथर, वंशावळ हिब्रू अक्षर, बेथ बीट प्रतीक, घराचा अर्थ, सर्जनशीलता, जीवन मार्गाचे झाड, दुसरा, केथर आणि बिना दरम्यान चक्र, मुख्य अर्थ प्रकट करण्यासाठी पाम चक्र, कृती, सर्जनशीलता आणि यश. द मॅजिशियन समजून घेणे. येथे आपल्याकडे एक द मॅजिशियन कृतीत आहे. त्याच्यासमोर टेबलावर जादूची कांडी आणि त्याच्या व्यापाराची अवजारे आहेत, पेंटाकल किंवा नाणे, कप, तलवार आणि कांडीचे सूट प्रतीक, जे अनुक्रमे पृथ्वी, पाणी, वायू आणि अग्नी या चार घटकांचे प्रतिनिधित्व करतात. या मूलभूत सामग्रीसह तो इथरचा पाचवा घटक किंवा वंशावळ, पौराणिक "देवांचा श्वास" तयार करण्यासाठी त्यांना रूपांतरित करण्याचा हेतू ठेवतो. एकेकाळी मूर्ख म्हणून प्रवास करणारा द मॅजिशियन आता आत्मा आणि पदार्थ यांचे संरेखन करून आपल्या इच्छा प्रकट करण्यास तयार आहे. पृथ्वी आणि स्वर्ग यांच्यातील वाहिनी म्हणून द मॅजिशियन निर्णय आणि सर्जनशीलतेचे प्रतीक आहे. त्याच्यावर आणि खाली वाढणारे गुलाब आणि लिली आपल्याला सांगतात की जेव्हा आपण आपल्या आवडींना वचनबद्ध असतो तेव्हा जीवन सुंदर असू शकते. प्रमुख आर्काना क्रमात द मॅजिशियन शून्य नंतर येतो the fool, जरी द मॅजिशियनाला चक्राचे पहिले कार्ड म्हणून देखील पाहिले जाऊ शकते, कारण काही टॅरोटिस्ट वर्ल्ड कार्ड नंतर मूर्खाला एक्स एक्स I I म्हणून ठेवतात. द मॅजिशियन हा मूर्खाचा नैसर्गिक उत्तराधिकारी आहे. जेव्हा आपण शून्य वैश्विक अंडी पासून आय व्यक्तीकडे जातो, द फुलच्या बंडलमध्ये द मॅजिशियनाची चार चिन्हे असतात, जी सक्रिय होण्यासाठी तयार असतात. द मॅजिशियनाच्या एकमेव उद्देशानंतर आपण दोन द हाय प्रिस्टेसला भेटतो, जी आपल्याला जीवनाच्या द्वैताची ओळख करून देते, आता आणि नंतर. द मॅजिशियनाची संख्या आय ही पहिली अविभाज्य संख्या आहे, जी आदम ऊर्जा, व्यक्ती आणि दैवी आत्म्याशी किंवा देवाशी एकता दर्शवते. हे card X, the wheel of fortune, दहाने एक ने कमी केले आहे आणि एकोणीस किंवा एकोणीस, द सन, जे द मॅजिशियनाच्या संख्येने दहा नंतर एक पर्यंत कमी होते, यांच्याशी संबंधित आहे. ही दोन्ही कार्डे पृथ्वीच्या पलीकडे असलेल्या क्षेत्रांच्या जाणीवेशी जोडली जातात. द मॅजिशियनाचे ज्योतिषशास्त्र. द मॅजिशियनाचा शासक ग्रह बुध आहे, जो रोमन जादूचा देव देखील आहे, आणि ग्रीक हर्मिस, संवादाचा देव, जो इजिप्शियन देव थॉथशी जोडलेला आहे. किमयाशास्त्रात पाराचे रूप रूपांतर किंवा इथरच्या पाचव्या घटकाशी संबंधित होते. द मॅजिशियनाच्या सर्प कंबरेवर दर्शविलेल्या सापाच्या चिन्हाद्वारे देखील या घटकाचे प्रतिनिधित्व केले जाऊ शकते. द मॅजिशियनाचे प्रतीक पहा. द मॅजिशियन आणि कब्बाला. द मॅजिशियनाचे हिब्रू अक्षर बेथ आहे, जे घराचे प्रतीक आहे, ज्याचा अर्थ सर्जनशीलता आहे. जीवनाच्या झाडाच्या मार्गावर द मॅजिशियन केथर आणि बिनाच्या गोलांमधील दुसऱ्या मार्गावर ठेवला जातो. केथर म्हणजे एकता, कार्डच्या संख्येचा प्रतिध्वनी, मी, तर बिनाह म्हणजे अनुभवाचे क्षेत्र, व्यावहारिक जादू आणि एकल दिशा दर्शविते.
स्पष्ट अर्थ कृती करण्याची वेळ आली आहे, तुमच्या कल्पना आणि इच्छा व्यक्त करण्यासाठी आणि व्यक्त करण्यासाठी. हे शोधक, प्रवासी, स्वयंरोजगार आणि उद्योजकाचे कार्ड आहे, कारण ते तुम्हाला तुमचे क्षितिज विस्तृत करण्यास आमंत्रित करते. तुमच्या योजनांना पुढे नेण्याची आणि कदाचित नवीन, सर्जनशील दृष्टिकोन स्वीकारण्याची प्रेरणा तुमच्याकडे असेल. बाजूने विचार करणे, प्रश्न विचारणे, तुमच्या अंतर्गत मार्गदर्शनावर विश्वास ठेवणे आणि विलंब सोडून देणे. जादूच्या कांडीने आशीर्वादित, तुमच्याकडे जे काही निवडायचे ते बदलण्याची क्षमता आहे आणि अशा प्रकारे द मॅजिशियन वाचनात एक अतिशय सकारात्मक कार्ड आहे. तो तुम्हाला तुमच्या कौशल्यांचा आणि प्रतिभांचा जास्तीत जास्त वापर करण्यास आणि तुमच्या शक्तीमध्ये पाऊल ठेवण्यास निर्देशित करतो. तुमच्या प्रकल्पांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या वैयक्तिक शक्तींचा फायदा घ्या. आध्यात्मिकदृष्ट्या द मॅजिशियन तुम्हाला तुमच्या उच्च किंवा खऱ्या स्वतःशी जोडणे आणि शुद्ध हेतूने वागणे दाखवतो. हे कार्ड एक महत्त्वपूर्ण प्रवास देखील दर्शवू शकते. येथे काही इतर शक्यता आहेत. घर, घराची विक्री पूर्ण झाली आहे किंवा तुम्ही ठरवता की पुनर्बांधणी योजनांसह पुढे जाण्याची वेळ आली आहे. हा एक मिलनसार काळ आहे, ज्यामध्ये बरेच पाहुणे आणि मनोरंजन आहे. नातेसंबंध, जर तुम्ही अविवाहित असाल आणि प्रेम हवे असेल तर ते येत आहे. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर द मॅजिशियन कृतीतून प्रेम दाखवतो, म्हणून तुम्हाला वचनबद्धता दिसू लागेल. तुमच्यातील संवाद उत्कृष्ट आहे आणि तुम्ही एकमेकांच्या गरजांबद्दल आणखी खोलवर समजून घेता. कार्ड तुम्हाला एक म्हणून काम करताना देखील दाखवू शकते, म्हणून संयुक्त प्रकल्प देखील क्षितिजावर असू शकतो. करिअर आणि पैसा, एक नवीन सुरुवात होईल, एकतर नवीन रोजगार शोधणे किंवा तुमच्या विद्यमान कामात नवीन दिशा. हे कार्ड एका दृढ आणि उत्साही व्यक्तीकडून प्रेरित नेतृत्व देखील दर्शवू शकते. उलट अर्थ, जेव्हा चांगला द मॅजिशियन उलटा होतो तेव्हा तो फसवा बनतो, म्हणून हे कार्ड तुम्हाला एका मोहक मॅनिप्युलेटरने दिशाभूल केल्याचे दाखवू शकते. तुम्ही जे पाहता ते तुम्हाला मिळत नाही आणि ते सर्व सत्य नाही तर दाखवलेले असते. तुमच्या प्रकल्पांमध्ये उलटा केलेला द मॅजिशियन तुम्हाला प्रगतीच्या मार्गात येणाऱ्या दोन मार्गांमध्ये किंवा पर्यायांमध्ये अडकल्यासारखे वाटू लागल्याने एक सर्जनशील अडथळा दाखवू शकतो. एक पर्याय निवडण्याची आणि तो पूर्णपणे स्वीकारण्याची वेळ आली आहे. उलटा केलेला कार्ड प्रवासाच्या योजनांमध्ये विलंब आणि सर्वसाधारणपणे गैरसंवाद देखील प्रकट करू शकतो. त्याचा शहाणपणाचा संदेश तुमच्या इच्छा प्रकट करा. द मॅजिशियनाची चिन्हे रायडर वेट टॅरोमध्ये द मॅजिशियन खालील जादुई चिन्हांसह दिसतो. त्यापैकी काही इतर प्रमुख आर्काना कार्ड्समध्ये पुन्हा दिसतात, म्हणून त्यांना ओळखायला शिका आणि लवकरच तुम्हाला आढळेल की तुम्ही तुमचे ज्ञान संपूर्ण डेकमध्ये लागू करू शकता. लेमनस्केट किंवा अनंत प्रतीक, संतुलन, क्रियाकलाप आणि नूतनीकरण कार्ड आठ वर हे चिन्ह पहा, ताकद.
जादूची कांडी. ही कांडी दुहेरी टोकांची आहे आणि जशी वर तशी खाली किंवा आरशाप्रमाणे स्वर्ग आणि पृथ्वी ही हर्मेटिक संकल्पना प्रतिबिंबित करते. कांडीचे प्रतिकात्मकता द मॅजिशियनाच्या पोझचे प्रतिबिंबित करते. खाली पहा. हे चिन्ह कार्ड सात द रथ आणि एकवीस the world वर पहा. चार सूट चिन्हे ही द मॅजिशियनाची संसाधने आहेत. तो पाचवा घटक सारांश तयार करण्यासाठी सूटच्या चार घटकांवर चित्र काढतो. लाल झगा, ऊर्जा आणि कृती, व्यावहारिकता आणि भौतिक जगात जमिनीवर असणे. हे चिन्ह I V the Emperor, V the Hierophant आणि इलेव्हन जस्टिस वरील पहा. हेडबँड, इच्छा प्रकट करण्याचा मन आणि हेतू. द मॅजिशियन आणि त्याची पोझ. द मॅजिशियन हा पृथ्वी, ज्यावरून तो त्याच्या डाव्या हाताने खाली काढतो आणि स्वर्ग, ज्याचे प्रतीक त्याच्या उंचावलेल्या हाताने आणि कांडीने आहे. सर्प कंबर. द मॅजिशियनाच्या कमरेभोवतीचा पट्टा हा एक सर्प आहे, जो द मॅजिशियनाच्या शासक ग्रह बुधच्या घटकाचे प्रतीक आहे. द मॅजिशियनाचे ज्योतिष पहा. पट्ट्या म्हणून काम करण्यासाठी सर्प किंवा सापाला त्याची शेपटी तोंडात धरावी लागते. हे ओरोबोरसचे रसायनशास्त्रीय प्रतीक आहे, जे लेमनिस्केटसारखे अनंतता आणि सतत नूतनीकरणाचे प्रतीक आहे, जसे साप सतत त्याची कातडी सोडतो. गुलाब आणि लिली. लाल गुलाब प्रेम आणि लिली उद्देशाचे सत्य यांचे प्रतीक आहेत. द मॅजिशियन शुद्ध हेतूने कार्य करतो. कार्ड तीन द एम्प्रेसमधील गाऊनवर आणि कार्ड we the हिरोफंटवरील डावीकडे असलेल्या विनंतीकर्त्याच्या गाऊनवर लाल गुलाब पहा. आठव्या स्ट्रेंथवरील कन्याच्या कंबरेभोवती गुलाब देखील आहेत. पिवळी पार्श्वभूमी, चेतना, स्पष्ट दृष्टी आणि आधार हे तीन the empress, सात द रथ, व्ही स्ट्रेंथ आणि इलेव्हन न्याय यावर पहा. ऐतिहासिक द मॅजिशियन, माणूस आणि देव. ऐतिहासिकदृष्ट्या द मॅजिशियनाचे अनेक रूप होते. पंधराव्या शतकातील विस्कोंटी स्फॉर्झा टॅरोमध्ये तो एका टेबलावर बसलेला एक श्रीमंत व्यापारी होता. एकोणीसाव्या शतकापर्यंत मिलानच्या डोटी टॅरोने त्याला एक मोची, इल बगाटो म्हणून नियुक्त केले. विसाव्या शतकापर्यंत तो एका द मॅजिशियनात रूपांतरित झाला होता, नंतर देवात रूपांतरित झाला होता. बहुतेक सुरुवातीच्या टॅरोमध्ये द मॅजिशियन टेबलावर बसलेला दिसत होता, तर सोळाव्या आणि सतराव्या शतकात उभे राहण्याची पोच सामान्यतः स्वीकारली जात असे, जसे की मार्सेली शैलीतील टॅरोमध्ये दिसून येते. परंतु आमच्या रायडरवेट डेकमध्ये उभे राहून द मॅजिशियन स्वर्ग आणि पृथ्वीकडे निर्देश करून आध्यात्मिक परिमाण घेतो. अलेस्टर क्रॉली त्याच्या थॉथ डेकमध्ये द मॅजिशियनाला एक पाऊल पुढे घेऊन जातो, त्याचे मॅगस कार्ड पंख असलेला संदेशवाहक देव हर्मिस किंवा बुध म्हणून दाखवतो, जो कार्डचा शासक ग्रह देखील आहे.
देव म्हणून हर्मिस शहाणपणाचे प्रतिनिधित्व करत असे आणि पिरॅमिडचा शिल्पकार आणि गणित, ज्योतिष आणि इतर कलांचा निर्माता मानला जात असे. द मॅजिशियन आज शोध, उपक्रम आणि अभिव्यक्तीच्या या भावनेला मूर्त रूप देतो. द मॅजिशियनाचे प्रतिबिंब द मॅजिशियनाच्या टेबलावर चारही सूट, कप, पेंटॅकल, तलवार आणि कांडी असल्याने तो संपूर्ण मायनर आर्कानाचा शासक म्हणून दिसू शकतो. वाचनात त्याचे दिसणे तुम्हाला मायनरकडे विशेष लक्ष देण्यास प्रवृत्त करू शकते. ते कोणते सूट किंवा घटक दर्शवतात ते लक्षात घ्या, कारण यामुळे तुम्हाला आता कोणते जीवन क्षेत्र महत्त्वाचे आहे याची झटपट झलक मिळेल.